नमस्कार मंडळी, आज आम्ही रात्रीची मासेमारी करण्यासाठी खोल समुद्रामध्ये आलो आहोत. आता प्रिन्सने जाळी उसपायला सुरुवात केली आहे, म्हणजे बोटीमधून जाळी समुद्रामध्ये खळण्यासाठी सुरुवात केली. जाळीच्या वरच्या बाजूला थर्माकोल बांधला आहे आणि तो पाण्यामध्ये फेकला आहे. जाळी टाकून झाल्याच्या नंतर आता दोन तास झाले आहेत आणि जाळी आम्ही पुन्हा बोटीमध्ये खेचण्यासाठी सुरुवात केली. रात्रीची मासेमारी आहे आणि या मासेमारीमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मासे सापडतील. आता जाळी एकत्र करून बोटीमध्ये खेचायला सुरुवात केली आणि जाळीचा शेवटचा भागसुद्धा आलेला आहे. याच्यामध्ये सर्व आपल्याला मासे एकत्र झालेले सापडतात. मासली पण आता उचलून घेतले आणि ती बोटीमध्ये पलटी केली आहे. याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मासे दिसत आहेत. सर्वात आधी तर आपण मोठे मोठे बोंबील बघत आहोत, जिवंत जिवंत बोंबील, एकदम मोठ्या साईजचे. त्याच्यानंतर बघा कोळंबी सुद्धा आलेली आहे, जिवंत आहे कोळंबी.